माणसं लग्न करतात कशा करता करतात बरं मन मोकळ बोला असं गाहरू नका बाजू नका पण तुमची सगळ्याची लग्न झालेली असते लग्नाच्या पाठीमागची तुमची संकल्पना काय होती लग्न करायच्या अगोदर लग्न झाल्यानंतर सुख मिळल आता थोडा अंतर्मुख होऊन विचार करा खरंच सुख मिळालं का तुम्ही टीव्ही पुढे रोजेल मी कधी कधी कपिल शर्माचा शो बघत असतो कपिल शर्माने एक व्याख्या सांगितली पण ती खूप अध्यात्माला धरून या लग्न लग्न म्हणजे काय नसलेले प्रश्न निर्माण करायचे आयुष्यभर ते सोडवत राहायचं ज्याचं नाव लग्न नसलेले प्रश्न निर्माण करायचे आयुष्यभर सोडवायचे याच नाव काय दादा लग्न लग्न केलं सुखा करता पुन्हा मुला जन्म दिला सुखा करता नोकरी स्वीकारली सुखा करता निवडणुकाला उभा राहिला सुखा करता गुवाहाटीला पळून गेला <laughs> आता तुम्ही म्हणताना आमच्या रागात <laughs> जगात त्या सगळ्या वंधा पालखी चाललेल्या त्या प्रत्येकाच्या पाठीमाग हेतू काय आहे सुख पण थोड्यांतर फोन विचार करा आयुष्यभर एवढी तवड तिढी पण जे सुख पाहिजे ते मिळालं का नाही म्हणत का मिळत नाही ते मिळेलच कसं काय ज्ञानांची गोड गोडी मृत्यू दोघी सुखाची कहाणीचे श्रवणी सुख तुको अनपुरणी इंगळाच्या दुःख विचार आता आमदारांच्या घराचा सप्ताह म्हणून मला एक दाढसाने वाक्य बोलायचं काय पक्षामध्ये खळबळी चालले ते हे म्हणते हे पंतप्रधान पाहिजे ते तर मलाच विचार चाललाय माझा मीच पंतप्रधान म्हणायचे विचार आहे किती लोक मला मतदान करतात तेवढ्याने हा एकच हात झाला माझा आड ना बघूच आता थोडा कौल कस काय कामचा विचार तर करता येतो ना माझा मुद्दा येते आपल्याला शाळेमध्ये शिक्षक असं निबंध द्यायला सांगत की मी अमुक अनुक झालो तर या विषयावर दोन पानं निबंध लिहा तसं मी पंतप्रधान झालो तर विचार तर करता येतो ना तुकोबर सांगतात संसाराच्या क्षेत्रामध्ये सुखाचा विचारच करता येत नाही आता जिथं ज्या सुखाचा विचारच करता येत नाही ते सुख मिळालं कसं काय ज्ञानोपरा सांगतात मिळणं तर लांबच राहिलं तिथं पोस्टही ऐकू येत नाही ऐकू जे ना, ना अठरा बार वनस्पती फुली सगळं असताना सुद्धा सांगण्यात घेत अनेक राजांनी काय कारण त्याच कारण आहे की संसारामध्ये सुख नाही च आता रंगनाथ गुरुजीची कुठे सांगतो तुम्हाला रंगनाथ गुरुजी परबी संसारात सुखच नसतं तर लोकांनी लग्न केलीच नसते संसार केलाच नसतो बर बरीच लोक आहेत आज माझ्या पुढं माझं सुदैव आहे तुमचं मी भाग्य आपण कीर्तन ऐकतोय आमचे गुरुजी सांगतात आपलं आजचं सगळ्यात मोठं भाग्य कोणतं माहितीये का आपलं आजचं सगळ्यात मोठं भाग्य आहे की आपण ह्या घडीला जिवंत आहे सगळ्यात मोठं भाग्य आपल्या जीवनातलं की ह्या घडीला जिवंत आहे आणि जिवंत असून टीव्ही बघत नाही तर कीर्तन ऐकतोय हे दुसरं भाग्य आता मी एवढी प्रमाणात दिली तर तुम्ही आता काय म्हणताय बघत असतो हो संसारात सुख आहे का दुःख आहे बोलत राह मला बोललेलं चालतं काय दुःख आहे कीर्तन झालं कुठं परत तुम्ही काय बोला कीर्तनात माणसं खुशाल खोटं बघा संसारात खरंच दुःख असत संसार कुणीच केला नसता पण एका पुढचं वाक्य आहे का संसारात खरंच सुख असतं तर परमार्थ ही कुणीच केला नसता मग संसारात सुख आहे का दुःख आहे तर याच उत्तर आहे संसारात सुख नसून सुखाचा आभास आहे संसारात सुख नाही सुखाचा आभास आहे कारण लग्न झालं झाल्यावर पती पत्नीमध्ये जे आकर्षण असतं ते मथारपणात राहत का मथार म्हणत तुझ्या नादी नागलो नसतो तर आळंदीला जाऊन महाराज झालो असतो पण तुझ्या नादी लागून बरेच भाग्यवान असे असतील की त्यांना आठवडत एकदा तरी वाटत असेल की लग्न नसतं सुखाचा आभास आहे म्हणून शास्त्रकाराने सुखाच्या मांडताना दोन शब्द वापरले एक सांकुशा तृप्ती आणि एक निरंकुषा तृप्ती संसाराच्या क्षेत्रामध्ये जी तृप्ती होते तिचं नाव आहे सांकुशा तृप्ती सांकुशा म्हणजे तेवढ्या पुरत समाधान निवडून आला की उड्या मारायच्या गोलाडो दळायचा आणि पडला की मग आता कायच करावं लग्न झालं की तेवढ्या पुरतं आहेच म्हणजे लग्नामध्ये तर आमचे बरोबर आहे चेतन्य महाराज देवकर सांगत असतात शास्त्रात असं बोलणं लग्नाच्या दिवशी पती आणि पत्नी मध्ये लक्ष्मी आणि नारायण असतात म्हणून लग्नामध्ये बघा तो पती पत्नीचा जोडा म्हणजे लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसतो कारण त्यांच्या ठिकाणी त्या दिवशी तेज असतो सगळ्यात जास्त तेजस्वी नवरा बायको दिसतात मग किती बी काळा नवरा असू द्या किती बी काळी नवरी असू द्या त्या दिवसाचा विशेष आहे लोक म्हणजे काय लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे ऐका हा लक्ष्मी नारायणाचा जोडा फक्त त्याच दिवशी असतो नंतर मग लक्ष्मी निघून जाते नारायण निघून जातो आणि फक्त जोडा शिल्लक राहतो तिच्या हातात आयुष्यभर फक्त जोडच खायचं का संसाराच्या क्षेत्रामध्ये लग्न झालं तेवढ्या पुरता आनंद मुलगा पाच झाला तेवढ्या पुरता आनंद आहे एखादं काम मनाप्रमाणे झालं तेवढ्या पुरता आनंद आहे नंतर आनंद राहत नाही तुकाराम महाराज आपल्या मनाला विचारतात तुला असा आनंद पाहिजे का असं सुख पाहिजे का टिक संपणार नाही नाही मनाने सांगितलं प्रत्येकाच्या मनाला असं वाटतं की मला कधीच दुःख नसावं आणि मला कधीच सुखाचा तोटा मिळू नये तुकाराम महाराज आपल्याला मनाला मनाला सांगतात तुला एक काम करावं लागेल काय तेथे माझ्या मना

एते मालाना